पुण्यामध्ये प्रभात रोड गल्ली नंबर सहाच्या बरोबर समोर आहे लक्ष्मण हॉटेल आणि लक्ष्मण हॉटेलमध्ये अं, प्रदर्शन भरलंय कांचीपुरमच्या साड्यांचं. कारागीर आलेले आहेत कांचीपुरमवरनं आणि इथे रिझनेबल किमतीमध्ये साड्या तुम्हाला मिळतील. तर ज्या कोणाला घ्यायच्या आहेत त्यांनी इथे यावं. एक छोटीशी झलक मी देते. कॉटनपासनं जरीपर्यंत सगळ्यांच्या साड्या आहेत वेगवेगळ्या आणि रिझनेबल रेट्समध्ये असणार आहेत, कारण त्या खास कांचीपुरमवरनंच आलेल्या आहेत. कॉटनच्या पण आहेत, त्यामुळे तुम्ही, अरे ही पण मस्त आहे चेक्समध्ये, ही छान आहे. हे सिल्कच्या साड्या पण तुम्हाला बघायला मिळतील.
कॉटन मिक्स होता करके इसमें आधा कम हो जाता है रेट.
आपल्याला वाटतं पण इथे वेगवेगळ्या क्वालिटीच्या आणि वेगवेगळ्या टाईपच्या आहेत. तर हे exhibition
नहीं, डिस्काउंट
हे बघा इथे. कब तक हे exhibition?
सत्रह तारीख.
सतरा तारीख तक.
बाकी सब सब.
मस्त मस्त कॉटनच्या सिल्कच्या साड्या आहेत आणि ज्या कांजीवरम मला अ, लग्नासाठी वगैरे घ्याव्याशा वाटतात त्या सगळ्या इकडे आहेत.
ये प्राइस हंगामी की भी नहीं है.
सातशे रुपयापासून ट्वेंटी फाय थाउजंड पर्यंत साड्या इथे आहेत. त्यामुळे ज्यांना यायचं आहे त्यांनी इकडे या आणि जरूर खरेदी करा. गेली पंचवीस वर्ष ते इथे येतात लक्ष्मण हॉलमध्ये. धन्यवाद.